प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आणि आमचं सेम असतं. पाडगावकरांच्या या ओळी ऐकत ऐकत आपण लहानाचे मोठे होतो. मोठे होतो म्हणजे त्या वयात जातो ज्या वेळेला प्रेम, प्रेमाची भावना, इन्फॅच्युएशन हे सगळं सुरू होतं. आपल्या मनात तनात सगळीकडे बदल होतो आणि मग कोणाबद्दल तरी अट्रॅक्शन वाटायला लागतं, कुणाशी तरी मैत्री होते आणि कधीतरी आपण चक्क प्रेमात पडतो. प्रेमात पडतो ते पडतो आणि मग आपल्याला वाटतं तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, ते तुझ्या बरोबर मी जगू शकत नाही, असा पण एक प्रवास जातो. म्हणजे इन्फॅच्युएशन, प्रेम, लग्न आणि नंतर मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाहीये. मग कधीतरी मी या व्यक्तीवर प्रेम केलं होतं का, असा प्रश्न आपल्याला पडतो. आणि मग कधीतरी हा पण प्रश्न पडतो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण तुमचं आणि आमचं सेम असतं का? आणि मग आपण शोधायला लागतो प्रेम म्हणजे नक्की काय. प्रेमाची लहानपणापासून ते अगदी उतारवयापर्यंत अनेक प्रकारे परिणती आणि अनुभव हे आपण जन्मभर घेत राहतो. या प्रेमालाच आपलं आयुष्य आपण अर्पण केलेलं असतं. प्रेमाचा प्रवास जर तुझ्याशिवाय मी जगू शकतच नाही पासून तुझ्याबरोबर मी जगू शकतच नाही अशा वाटेने गेला ना, तर मात्र त्या लग्नाचे आणि प्रेमाचे खरोखर हाल होतात. आणि मग वाटतं कशाला हा माझ्या आयुष्यात आला, कशाला मी हिच्याबरोबर राहतोय, असं सगळं या प्रेमाचा मोठा स्पेक्ट्रम असतो. आणि मग प्रश्न पडतोच, खरंच का तुमचं आणि आमचं सेम असतं? आजकाल तर ब्रेकअप सुद्धा सेलिब्रेट करायची पद्धत आहे. म्हणजे मेरे सैया जी से काहे मैंने ब्रेकअप कर लिया, असं नाचत गात गा नाच गाणी म्हणत म्हणत सुद्धा एखाद्या प्रेमाचा अंत होऊ शकतो. तेव्हा प्रेम म्हणजे नक्की काय असतं? कशाला प्रेम समजायचं? प्रेम म्हणजे शारीरिक आकर्षण असतं का प्रेमामध्ये पडल्यावर शारीरिक जवळीक ही अपरिहार्य असते? शारीरिक जवळीक म्हणजेच प्रेम असतं का? स्त्री आणि पुरुष या दोघांच्या गरजा सेम असतात का? हे आणि असे अनेक प्रश्न आपल्याला कधी ना कधी पडलेले असतात. आणि म्हणूनच प्रेम, इन्फॅच्युएशन, शारीरिक आकर्षण, सेक्स ते लग्न, ब्रेकअप किंवा भक्ती हा जो मोठा स्पेक्ट्रम आहे ना, या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला असलेले प्रश्न, त्यांची कारणं आणि त्यांचं समाधान या सगळ्याबद्दलच आपल्याला बोलायचंय.
आपले नातेसंबंध, त्यामध्ये येणाऱ्या काही शंका, काही प्रश्न, कधी कधी समस्या, लीगल प्रश्न सुद्धा, आणि या सगळ्यावरती काय उपाय करता येतील, आमच्या हिलिंग स्पेस काउन्सिलिंग सेंटरच्या H two O Healing to Optimize या स्पेशल चॅनलमधून अशाच प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही लवकरच तुमच्या भेटीला येत आहोत. स्टे ट्यून, बघत रहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. हिलिंग स्पेस काउन्सिलिंग सेंटर निर्मित H two O Healing to Optimize.